हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, जी की शिक्षक भरतीच्या संदर्भामधली आहे. आणि यामध्ये विशेष म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तो बी एड केलेले जे काही आपले मित्रमैत्रिणी आहेत त्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. कारण बी एडच्या तेराशे अठ्ठ्याण्णव उमेदवारांची एक मेरिट यादी मी तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे, ज्याचा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जेव्हा कट ऑफचा अंदाज घेण्याकरिता याचा वापर आपल्याला नक्कीच होणार आहे. या यादीचा तुमच्या समोर पब्लिश करण्याचा एकमेव उद्देश हाच आहे की आपल्या मित्रमैत्रिणींचा याच्यामुळे फायदा झाला पाहिजे आणि जेणेकरून त्यांना पसंतीक्रम नोंदवत असताना कुठेतरी आपला या पी डी एफ फाईलचा वापर झाला पाहिजे, म्हणून मी तुमच्यासोबत ही G P D F file आहे ती शेअर करत आहे. म्हणून तुम्हाला स्क्रीनवरती जी काही पी डी एफ दिसत आहे त्या पी डी एफमध्ये आपल्याला अत्यंत महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला दिसत आहे. या पी डी एफ फाईलमध्ये तुम्ही नाव, त्या उमेदवाराचा जिल्हा, त्याची जी कॅटेगरी आहे, त्याचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा ग्रॅज्युएशन झालेलं नाही आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे की नाही, टी ई टी पेपर एक पास आहे की टी ई टी पेपर दोन पास आहे आणि महत्त्वाचं म्हटल्यावर टेटचा स्कोअर नेमका किती आहे आणि बी एडचा फर्स्ट सब्जेक्ट कोणता आहे, बी एडचा सेकंड सब्जेक्ट कोणता आहे आणि त्याच्यासोबतच समांतर आरक्षण कोणतं लागू आहे याविषयी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या कॅटेगरीचे उमेदवार या पी डी एफ फाईलमध्ये पाहू शकता आणि याच्यावरून आपल्या लक्षात येऊन जाईल की आपल्या विषयाच्या संदर्भामध्ये नेमके कोणत्या उमेदवारांना किती मार्क पडलेले आहे ते आणि ते कोणत्या जिल्ह्याशी बिलॉंग करतात. म्हणजे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जेव्हा पसंतीक्रम द्यायचा आहे तेव्हा या पी डी एफ फाईलचा आपल्याला वापर होणार आहे. आणि जसं की हे शेवटचा पेज मी तुम्हाला दाखवत आहे, या ठिकाणी शेवटचा उमेदवार तेराशे अठ्ठ्याण्णव क्रमांकाचा आहे, म्हणजे पूर्ण जवळपास चौदाशे उमेदवारांनी या ठिकाणी माहिती भरलेली आहे. ही जी माहिती आहे गुगल फॉर्मद्वारे भरून संकलित केलेली आहे. ही पी डी एफ फाईल मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती डाउनलोड करू शकता आणि त्याचा व्यवस्थितपणाने अभ्यास करू शकता. ही पी डी एफ फाईल फक्त तुमच्या मदतीसाठी आहे, यामुळे कोणाचंही मन दुखावण्याचं किंवा कोणाचीही वैयक्तिक माहिती इतरांपर्यंत शेअर करण्याचा माझा कोणताही उद्देश नाही आहे.